हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर आज आपल्याला बनवायची आहे चिकन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी कशी बनवणार आहे ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. हा, पण त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येईल. आपल्याला बनवायचं आहे चिकन बिर्याणी, तर मग त्यासाठी काय काय लागणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात.
मग आता चिकन बिर्याणी बनवण्यासाठी घेतलेलं आहे 1 किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलं, लालसर पाणी सगळं काढून टाकलं. नंतर त्यामध्ये टाकलं चमचाभर मीठ आणि खरं तर लगेच मीठ टाकल्याबरोबर आपल्याला चिकन शिजून नाही घ्यायचं. मग हळद टाकली थोडीशी आणि हळद मीठ लावून एक 10 मिनटं चिकन तसंच झाकून ठेवलं आणि मग तांदूळ निवडून घेतले. तोपर्यंत मग आपलं चिकन शिजतंय. आता 5-10 मिनटं झालेली आहेत आणि मग आता चिकन शिजायला लावलेलं आहे. तर एकदम शिजवून घ्यायचं नाही आपल्याला, ते एक 5 मिनटं फक्त वाफळून घ्यायचं आहे, अर्धवट शिजवून घ्यायचं आहे, कारण बिर्याणीमध्ये शिजवताना त्याचा गाळ होणार आहे, म्हणून मग अर्धवट शिजवून घ्यायचं. मग आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपल्याला करायची आहे पुढची तयारी. मग त्यासाठी घेतलेले आहेत 4 कांदे, ते बारीक चिरून घेतले, त्याचबरोबर तेजपत्ता घेतलाय, एक 2-4 पानं घेतलीत आणि 4 छोटे छोटे टमाटे होते ते बारीक कापून घेणार आहे, कारण टमाटे टाकल्यानंतर या आपल्या बिर्याणीला टेस्ट भारी येणार आहे. खरं तर बिर्याणी म्हटलं का सगळ्यांनाच आवडते, मग आमच्या घरात तर आवडते बाबा सगळ्यांना. मग बिर्याणीचं तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, तोपर्यंत आपलं चिकनही चांगलं वाफळलेलं आहे. एक 5 मिनिट झाले, मग आता आपलं चिकन पण चांगलं वाफळलं गेलेलं आहे. पण त्यापूर्वी मी कांदा, लसूण आणि अद्रक वाटून घेणार आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची वाटून घेणार आहे. नुसते मसाल्यामधली बिर्याणी काय खायला टेस्टी लागत नाही, म्हणून मग हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक एकदम बारीक कापून पेस्ट तयार करून घेतली आणि चिकनमध्ये टाकून दिली. तर आता सगळ्या चिकनला लागेल अशी मग परतवून घेतलं पुन्हा त्यामध्ये चिकन आणि पाणी उकळायला ठेवलं. बिर्याणीसाठी पाणी उकळून घेतलं ना आपली बिर्याणी एकदम सुटसुटीत होते. भाताचा किंवा तांदळाचा एक एक दाणा सेपरेट होतो. मग आता पाणी उकळायला ठेवले आणि तोपर्यंत फोडणीची तयारी करायची आहे. तर मग आता गॅस पेटून घेतला, पातेलं ठेवलं गॅसवर आणि 4 चमचा तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी. तर हे पहा, अशा पद्धतीने 4 चमचे तेल टाकून झाल्यानंतर आता आपल्याला तूप पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये, कारण तुपाने थोडीशी बिर्याणीची टेस्ट बदलते बरं का. बिर्याणीला तूप असलं ना की टेस्टीच लागते बिर्याणी. तर मग तूप आणि तेल एकत्र करून कांदा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, कापलेला कांदा आहे मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. दरवेळेला उभा कांदा कापते, पण यावेळेस आहे ना चौकोनी कांदा कापलेला आहे, उभा आडवा दोन्ही पद्धतीने. आणि अशा पद्धतीने मग फोडणीला कांदा टाकलेला आहे. तर आता कांदा लालसर होईपर्यंत चांगला तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मग त्यानंतर इलायची घेतलेली होती 2, त्या सोलून घेतल्या आणि तमालपत्र टाकलं त्याच्यामध्ये फोडणीसाठी. आणि तेलामध्ये मग तमालपत्र आणि विलायची ही चांगली परतवून घ्यायची आहे. मस्तच घमघमाट सुटलेला होता. मग त्यानंतर टाकलं लाल तिखट, तर लाल तिखट टाकलं 2 चमचे आणि काळा मसाला होता माझ्याकडे तो टाकला 1 चमचा. आता दोन्हीही मस्तपैकी परतवून घेतलेला आहे.
आणि आता वाटलेलं वाटण बिर्याणीमध्ये टाकायचं आहे आणि चांगलं 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. लालसर परतवलं गेलं की उगीर उगीर बिर्याणी लागत नाही. आणि मग त्यानंतर मसाले सगळे परतवून झाल्यानंतर टॅमॅटो टाकायचा आहे त्याच्यामध्ये परतवायला. तर मग आता टॅमॅटोही परतवून झालेला आहे आणि आता शेवटी टाकणार आहे चिकन. तर चिकनचे पीस मी थोडेसे बारीक करून घेतले होते, कारण की खूप मोठे मोठे पीस आणलेले होते. तसं तर बिर्याणीमध्ये मोठे मोठे पीस असलेलेच चांगले लागतात बरं का, पण काय होतं कधी जास्त मोठे पीस ठेवले ना तर ते शिजत नाहीत आणि मग त्यामुळं काय होतं पोटात दुखण्याची शक्यता असते. म्हणून मग मी अशा पद्धतीने एकदम बारीक चिकनचे पीस करून टाकत असते. तर मग आता सगळे पीस मसाला लागेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. तर चिकनचे पीस परतवून झाल्यानंतर तांदूळ घेतलेले होते मी 5 मिनिट अगोदर धुवून, ते तसेच ठेवलेले होते. मग ते चिकनमध्ये टाकले आणि एकदम अलगद हाताने आपल्याला ते तांदूळ हलवायचे आहे, कारण काय होतं तांदूळ भिजवलेले असतात आणि त्यामुळं तांदळाचा तुकडा पडण्याची शक्यता असते, मग एकदम चिकट बिर्याणी होते. म्हणून काय करायचं आहे, एकदम अलगद हाताने आपल्याला हे तांदूळ पसरवून घ्यायचे आहे. आणि मग 2 तांबे पाणी मी उकळवून घेतलेलं होतं, तेही बिर्याणीच्या पातेल्यामध्ये टाकून दिलं. आणि आता पुन्हा अलगद हाताने थोडंसं सगळीकडं पसरेल असं हे हलवून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा मीठ, मला असं वाटलं होतं की थोडंसं आळणीवास आल्यामुळं मग मी 1 चमचा मीठ मी पुन्हा त्याच्यामध्ये टाकलं आणि आता एक उकळी निघून द्यायची आहे. तोपर्यंत मग मी करत आहे भाजीची तयारी. नुसती बिर्याणी खाऊन तर चालणार नाही, मग आता भाजी बनवायची आहे त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी. मग थोडंसं उकळी आल्यानंतर लिंबू पिळून घेतलं मी बिर्याणीमध्ये. तर हे पहा अशा पद्धतीने चाळण लावली खाली, कारण काय होतं मग बी पडली की ती बी कडसर लागते बिर्याणीमध्ये टाकल्यानंतर, म्हणून मग चाळण घेतली आणि चाळणीत लिंबू पिळून घेतलं. तर आणि पुन्हा सगळं एकत्र करून घेतलं. बिर्याणीतलं सगळं मटेरियल हलवून झाल्यानंतर पुन्हा 5 मिनिटासाठी मी बिर्याणी शिजण्यासाठी ठेवणार होते, कारण आता अर्धी बिर्याणी तर आपली शिजली होती. मग झाकण ठेवलं आणि बिर्याणी शिजायला ठेवली आणि भाजीसाठी पाणी उकळून घेतलं तोपर्यंत. आता भाजी बनवायची आहे, थोडीशी रस्सा झालाच पाहिजे ना. मग 2 चमचे तेल घेतलं आणि मसाला तर मी अगोदर काढून ठेवलेला होता, पण त्यात लाल तिखट टाकलं थोडंसं आणि हळद टाकली आणि त्याचबरोबर थोडासा काळा मसाला होता तोही मी त्यामध्ये टाकला. तर आता मसाला परतवून घ्यायचा तेलामध्ये 1-2 मिनिट, जास्त म्हणजे खाली लागू नये म्हणून थोडासा हलवून घ्यायचा. मग आता वाटलेलं वाटणही मी त्यामध्ये टाकलं. वाटण्यासाठी घेतलेलं होतं खोबरं आणि मीठ टाकलेलं होतं, खोबरं पटकन वाटावं म्हणून थोडंसं. तर मग वाटण वाटून घेतलं, एक कांदा टाकलेला होता वाटणामध्ये, तोही चांगला वाटून सगळं वाटण बारीक करून घेतलं आणि परतवून घेतलं. आणि आता चिकन तर मी शिजवून ठेवलेलं होतं अगोदर, ते चिकन मी त्याच्यामध्ये टाकलं.
आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तसं पातळ पाहिजे नसलं तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं आणि कमी पातळ लागत असेल तर थोडंसं कमी टाकायचं. मग आता पाणी मी उकळून घेतलं होतं बरं का भाजीसाठी, कारण मग भाजीमध्ये पाणी उकळून घेतलं ना की भाजीला टेस्ट काही वेगळीच येते. आणि मग नंतरून मला असं वाटलं थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मग मीठ टाकलं आणि वरतून मग बारीक चिरून कोथिंबीर टाकली सजावटीसाठी. तर हे पहा अशा पद्धतीने मग भाजीलाही तोपर्यंत उकळी येते. कोथिंबीर मात्र बारीक चिरलेली उकळी आल्यानंतर टाकायची आहे आपल्याला. मग आता भाजीला उकळी आलेली आहे, मग आता कोथिंबीर मी त्यामध्ये टाकून देणार आहे वरून. तर हे पहा अशा पद्धतीने भाजी एवढी भारी होते ना. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ लाईक करायचं, छान छान कमेंट टाकायच्या, जेणेकरून मी तुम्हाला अशाच नवनवीन छान छान रेसिपीज दाखवणार आहे आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला त्या पाहायला मिळणार आहेत. तर मग मैत्रिणींनो नक्की करून पहा अशा पद्धतीने झणझणीत चमचमीत अशी चिकनची भाजी, कारण आता श्रावण महिना संपलाय आज आणि खायला फक्त एकच दिवस आहे शिल्लक, रविवार, म्हणून मग हा बेत ठेवलेला आहे. तर मग मैत्रिणींनो नक्कीच करून पहा. आता त्याच्याबरोबर सॅलड बनवायचा आहे. मग 2 काकड्या सिलून घेतल्या आणि त्यानंतर कांदे चिरून घेतले. कांदे जरा तिखटच होते म्हणून मग काय केलं, पाण्यात टाकले चिरून झाल्यानंतर आणि अशा पद्धतीने त्यांच्या साली काढून घेतल्या. थोडे बारीक असल्यामुळं कसं निवडायला थोडा त्रासच झाला ना, म्हणून मग अशा पद्धतीने पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आणि नंतरून धुतलेले कांदे हे एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये लिंबू चिरून ठेवलं आणि काकडी बारीक चिरून घेतली आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं मुरत ठेवलं एक 5 मिनिट. त्यामुळं मग त्याचाही कांद्याचाही तिखटपणा निघून गेला. आता तोपर्यंत मस्त आपली बिर्याणी शिजलेली होती, एकदम मोकळी सळसळीत झालेली होती, तुम्ही पाहू शकता. तर मैत्रिणींनो करून पहा अशा पद्धतीने बिर्याणी. आणि भाजी शिजली आपली. आता काय करायचं, घ्यायचं जेवायला आणि काय मग आता भाजीबरोबर खाण्यासाठी चपात्या मी अगोदरच बनवून ठेवलेल्या होत्या. तर मग भाजी घेतली वाढून ताटामध्ये जेवायला आणि त्याचबरोबर मग चपाती मोडून घेतल्या आणि अशा पद्धतीने ताट बनवलं. एका ताटामध्ये लिंबू, कांदा आणि काकडी घेतली आणि बिर्याणी घेतली एका ताटामध्ये. तर मग मंडळी कसा वाटला माझा स्वयंपाक आजचा, आवडला ना? तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे.
झाली आपली बिर्याणी, भाजी आणि जेवणाचं ताट तयार. तर या मंडळी जेवायला. रेसिपी आवडली असेल तर बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून नवनवीन छान छान पदार्थ घेऊन येईन. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या.